स्वागतम शरणागतम कृष्णा. कृष्ण मुकुंदा जनार्दना कृष्ण गोविंद नारायण रे. कृष्ण कृष्ण मुकुंदा जनार्दना कृष्ण गोविंद कृष्ण कृष्ण गोविंद जनार्दना गोविंद नारायण रे. गोपाल कृष्ण भगवान की जय. भगवंताचं भजन सर्वजण करू लागले महाराज. मला वृंदावनाची आठवण आली, कारण याच्यातले बरेच माणसं वृंदावनला होते आणि ते तिथं सारखे कृष्णा कृष्णाच म्हणत होते, राधा कृष्ण, दुसरं काही तोंडातच नव्हतं महाराज. ए असं त्या ठिकाणी भजनात विभोर होऊन जात होते. म्हणून शेवटी आपण भजन राधा कृष्णाचं म्हणजे तिथेच थांबेल, कारण तेच थांबणं आहे, दुसरं कुठंच थांबता येत नाही महाराज. तो पूर्ण विराम आहे, तीच जीवनाची इति कर्तव्य. तो उपक्रम करून ठेवलाय ना, मग उपसंहाराला मला तिथंच जायचंय म्हणून सांगतो ऐका. असं त्या ठिकाणी सगळ्या गावामध्ये भजन सुरू झालं, सर्वजण आनंदाने नाचू लागले, दिवसभर जल्लोष झाला, सगळ्या गावामध्ये आनंदाचं वातावरण झालं. संध्याकाळ झाली, वाढदिवस होता ना, मग मोठा केक आणला होता, लांबलचक असं त्या ठिकाणी धारदार शस्त्र आणलं होतं, मोठ्या मेणबत्त्या त्याच्यावर आणून ठेवल्या होत्या आणि देवाला सांगितलं होतं आता तुम्ही फुंकर घाला. असं होतं का हो त्यावेळेस? आणि आता तरी असावं का हो? नाही. जन्मदिवसाच्या दिवशी दिवे लावावे का विझवावे? लावावे. आपली संस्कृती काय सांगते, आपला धर्म काय सांगतो, आपण दिवे विझवतो आणि आपण त्या ठिकाणी जन्मदिवसाच्या दिवशी कापा कापलं का माणसं त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या टाळ्या वाजवतात, मोठ्या मोठ्यांना त्या ठिकाणी जल्लोष साजरा करतात. हे काय आपली संस्कृती नाही महाराज. आपल्या संस्कृतीमध्ये त्या ठिकाणी जन्मदिवसाच्या दिवशी औक्षण करावं, ताट दिवा ओवाळावा, सुंदर वस्त्र त्या ठिकाणी द्यावेत, सुंदर आभूषण त्या ठिकाणी द्यावेत, सुंदर सुंदर त्या ठिकाणी पक्वान्न तयार करून खाऊ घालावेत. हे खऱ्या अर्थानं जन्मदिवसाच्या दिवशी केलं पाहिजे. असो, हे सगळं झालं. हे झाल्यानंतर सगळा दिवस गेला, आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी झालं. उद्धवजी महाराज भगवंताबरोबर संध्याकाळच्या वेळेला जेवले. जेवणही झालं. जेवता जेवता गप्पा सुरू झाल्या. अधिष्ठानाशिवाय आणि अध्यस्थाशिवाय बोलतच नव्हते. प्रमाण असंभावना आणि प्रमेय असंभावना, अधिष्ठान अध्यस्थ घटपटाशिवाय त्या ठिकाणी बोलणं नव्हतं. भगवान म्हटले अरे केवढा ज्ञानी झाला, एवढं त्या ठिकाणी बोलताय, दुसरं काही बोलतच नाही, याच्याशिवाय त्या ठिकाणी बोलणं याला येतच नाही की काय, असं भगवंतानं जाणलं. भगवान जाणतात सर्व काही महाराज. उद्धवाचं अंतकरण देवानं जाणलं. अंतकरणानं फार चांगला आहे, पण कुठून शिकून आलाय, बृहस्पती महाराजांकडून त्या ठिकाणी तत्वज्ञान, त्या तत्वज्ञानानं त्या ठिकाणी थोडासा झालाय याला अहंकार किंवा गर्व झालाय. याला जर प्रेम दिलं, याला जर माझं प्रेम कळालं तर हा राहिलेला अभिमान निघून जाईल. त्याचा अभिमान ज्ञानानं प्राप्त झालेला घालवण्याकरिता देवानं युक्ती केली महाराज. सगळ्या लोकांचा डोळा चोरत भगवान त्या ठिकाणी बाजूला झाले. पाहता पाहता भगवान पायऱ्या चढत चढत गच्चीवर गेले. गच्चीवर जाऊन भगवंतानं त्या ठिकाणी दोन हात कठड्यावरती ठेवले आणि खोल आकाशामध्ये भगवान पाहू लागले. ऐकताय ना तुम्ही सगळेजण? फक्त माझ्याकडेच पहा, चुकूनही घड्याळ पाहू नका, कारण मग तुम्ही जर घड्याळ पाहिलं तर मला हे सांगता येणार नाही, कारण सुंदर असणारा भाव आहे. जाऊ द्या, जायचंच आहे सगळ्यांना घरी. लक्षपूर्वक ऐका काय झालं ते. भगवान खोल अंतराळात पाहत होते, चांदण्या त्या ठिकाणी दिसत होत्या. या खोल चांदण्यांमध्ये पाहता पाहता भगवान एकाएकी गंभीर झाले आणि गंभीर झाल्याबरोबर भगवंताच्या नेत्रांमधून अश्रू वाहू लागले महाराज. अश्रू त्या ठिकाणी वाहतायत, डोळ्याला खळकन पाणी आलं. उद्धवजी चोर पावलांना मागून आले होते. देव काय करतोय त्या ठिकाणी पाहायचं होतं. जवळ जाऊन पाहतात तर देवाच्या डोळ्यात अश्रू होते. हात त्या ठिकाणी समोर केला, देवाच्या डोळ्यातला अश्रू आपल्या हातावर घेतला महाराज आणि भगवंताकडे पाहून बोलू लागले, कन्हैया तुझ्या डोळ्यात पाणी आलं रे, का रडतोस देवा, मला कृपा करून सांग. असं ज्या वेळेला उद्धवजी त्या ठिकाणी बोलू लागले, भगवान उद्धवजींकडे पाहून त्या ठिकाणी बोलतात, उद्धवा काय सांगू रे तुला, जेव्हापासून त्या ठिकाणी गोकुळातून मी इकडे आलो ना तेव्हापासून त्या ठिकाणी पुन्हा एकदाही मी गोकुळात गेलो नाही, मला जायला वेळच मिळाला नाही. माझे एवढे सगळे त्या ठिकाणी कामं त्या ठिकाणी माझ्या समोर असल्या कारणानं गुरुग्रही जायचं होतं, सगळ्याची सगळी कामं करायची होती, मला पुन्हा म्हणून तिथे जाता आलं नाही. अरे प्रत्येक वर्षी त्या ठिकाणी माझा जन्मदिवस गोकुळात असा साजरा करत होते म्हणून तुला सांगू उद्धवा, अरे अप्रतिम त्या ठिकाणी जल्लोष करत त्या ठिकाणी नामचिंतन करत करत अशा पद्धतीने त्या ठिकाणी जल्लोष साजरा करत होते, आनंदोत्सव साजरा करत होते, जन्मोत्सव साजरा करत होते. काय सांगू, अकरा वर्षापर्यंत मी तिथे राहिलो. भगवान गोकुळामध्ये अकरा वर्ष आणि छप्पन्न दिवसापर्यंत राहिले. एवढ्या दिवस तिथे मी वास्तव्य केलं. दरवर्षी त्या ठिकाणी केवढा आनंद, माझे नंद बाबा, माझी यशोदामाई, माझे सगळे सवंगडे असणारे गोपाळ, त्या गोपिका, ते मुके असणारे जनावर, त्या गाया सुद्धा त्या ठिकाणी केवढ्या आनंदानं आनंदामध्ये त्या ठिकाणी जल्लोषामध्ये साजऱ्या होत होत्या. मला त्यांची सगळ्यांची फार आठवण येते उद्धवा. मी जसा आलो त्या ठिकाणी गोकुळातून पुन्हा म्हणून गोकुळात गेलो नाही. आता मी काय करू, त्यांना मी कशा पद्धतीने सांत्वना करू हे मला कळत नाही. मी जसा त्या ठिकाणी येत होतो, रथात मी त्या ठिकाणी बसलो होतो, रथाच्या मागे सर्वजण धावत होते. मी सर्वांना सांगत होतो परत येईन परत येईन, एकदाही गेलो नाही. त्यांची काय अवस्था असेल माझ्या विरहात मला कळत नाही, आता मी काय करू. उद्धवजी खदखदून हसले. भगवान गंभीर झाले ना, उद्धवजी हसले. म्हणे का हसतो उद्धवा? अरे देवा, त्यांना काय माहिती आहे का तू सगळीकडे व्यापक आहेस म्हणून? त्यांना काय तत्वज्ञान कळतं का? ते खेड्यातले लोक, गावढळ लोक, गावरान लोक, त्यांना काय तत्वज्ञान कळतं का, ब्रह्मज्ञान कळतं? म्हणून तू त्या ठिकाणी त्यांच्या करिता रडतोस. त्यांना कोणीतरी सांगितलं पाहिजे जाऊन की तू त्या ठिकाणी सगळीकडे व्यापक आहेस, मग ते त्या ठिकाणी तुला मथुरेत आणि गोकुळात असं परिच्छिन्न मानणार नाहीत, अशी त्यांची भूमिका होईल, त्यांना सर्वात्मक भाव प्राप्त होईल. भगवान म्हटले कोण करील बुवा हे सगळं?
उद्धव म्हटले मी आहे ना, मी जातो ना म्हटले, मी जातो सर्वांना समजावून सांगतो. भगवान म्हटले वा वा वा, मला हेच पाहिजे होतं. देवाने एक पत्र तयार केलं, त्याची गुंडाळी केली, उद्धवजींच्या हातात दिले, सांगितलं उद्धवा जा आणि जाऊन त्या ठिकाणी या गोकुळवासियांना ते पत्र देऊन ये, गोपिकांना त्या ठिकाणी सांत्वना दे, जा सांत्वन कर जा उद्धवा, असं त्या ठिकाणी वर्णन आहे महाराज. सांत्वन करण्याकरिता जा. दुसऱ्या दिवशीची सकाळ झाली, उद्धवानं रथ सजवला, रथात बसून उद्धवजी महाराज पिवळा पितांबर धारण करून. महत्वाचा मुद्दा आहे का, उद्धवजी सुद्धा माझ्या श्यामसुंदरासारखेच सुंदर होते दिसायला, अतिशय सुंदर रूप, सावळं रूप, पिवळा पितांबर त्यात परिधान केला, रथामध्ये बसून निघाले आणि गेल्यानंतर गोकुळाच्या जवळ जाऊन पोहोचले. पहिल्यांदाच जात होते. जवळ त्या ठिकाणी गेल्यानंतर विचारपूस करायला सुरुवात केली. का म्हटले इथे नंदराजाचा महाल कुठे आहे? कोणीतरी त्या ठिकाणी एका माणसाने सांगितलं, हे पहा तो महाल गावामध्ये आहे, तुम्हाला बऱ्याच ठिकाणी विचारावं लागेल, एक सोपी युक्ती सांगतो. म्हणे काय, ही त्या ठिकाणी बोटभर पाण्याची पनळी वाहताना दिसते ना तुम्हाला, एक बोटभर पाण्याची पनळी, पाण्याची पनळी दिसते ना, या पाण्याच्या पनळी पनळीनं तुम्ही जा म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी नंदराजाचा महाल सापडेल. म्हणजे पनळीचा काही संबंध कळाला नाही उद्धवजींना. हा काय आहे ही पनळी, वाटलं चला तिथून पाणी येत असेल त्याच्यामुळे ती पनळी निघाली असेल म्हणून आपण त्या ठिकाणी जावं, हा म्हणून उद्धवजी तिथपर्यंत जाऊन पोहोचले. ती पनळी जी होती ना, यशोदामाई ज्या दिवशी भगवान गोकुळाला सोडून निघून गेले त्या दिवशी स्तब्ध झाली महाराज. भगवंताचं चिंतनच करत राहिले, दुसरं काही काम केलं नाही. गोपिका यायच्या, तिची सांत्वना करायच्या आणि सांत्वना करायला आलेल्या गोपिका धायमा करून तिच्या समोर रडायच्या. या गोपिकांच्या रडण्याचं असणार ते पाणी ते त्या ठिकाणी पनळीच्या रूपानं वाहत होतं. हे सगळ्या लोकांना मान्य होणार नाही, ज्याला ते मान्य नाही तो आम्हाला मान्य नाही. नाही कळत तुम्हाला, हे ज्याला ते मान्य नाही तो आम्हाला मान्य नाही. आमचं मत आहे, आमची श्रद्धा आहे, आमचा विश्वास आहे, आमचा भाव आहे, आमची निष्ठा आहे, आमचा भगवंतावर विश्वास आहे आणि त्याच्या भक्तांचं चरित्र आम्हाला माहिती आहे. हे होत असतं. ज्याच्या जीवनामध्ये देवाच्या प्राप्तीकरिता टिपूसभर पाणी कधी आलं नाही त्याला पनळी केव्हा मान्य होईल महाराज? ज्याला कधी गहिवर निर्माण झाला नाही, ज्याचा कधी कंठ दाटून आला नाही, ज्याला कधी मनापासून असं वाटलं नाही देवानं मला भेट भेटावं, त्याला पनळी कधी मान्य होईल? त्याला नाही मान्य झाली तर तो आम्हाला मान्य नाही. साखरे महाराज त्या ठिकाणी एकदा यात्रेला निघाले होते आणि गेल्यानंतर त्या ठिकाणी बैलगाडीत चालले होते आणि बैलगाडीत चालल्यानंतर त्या ठिकाणी मुक्काम पडला आणि मुक्काम पडल्यानंतर त्या ठिकाणी एक राजा होता आणि तो मोठा ज्ञानी होता आणि हे त्या ठिकाणी भगवंताचे भक्त होते, ज्ञानोत्तर भक्ती करणारे साखरे महाराज. त्याने त्या ठिकाणी सांगितलं म्हणे आम्हाला ही भक्ती मान्य नाही, तुमचं त्या ठिकाणी परमार्थ देवच मान्य नाही. ते म्हणले तुला मान्य नाही याच्यात नवल काय, आमच्या गाडीला बाहेर बैल आहेत म्हणे, त्या बैलांना सुद्धा परमार्थ किंवा परमात्मा मान्य नाही, तुला मान्य नाही याच्यात नवल काय, गाढवा कुत्र्यांना देव मान्य होत नाही मग आपल्याला मान्य होत नाही याच्यात नवल काय, त्यांच्यात आपल्यात अंतर काय, तो मान्य होईल त्याला ज्याच्याजवळ श्रद्धा आहे, ज्याच्याजवळ विश्वास आहे त्याला. बोटभर पाण्याची पनळी त्या ठिकाणी वाहत होती महाराज. ती पाण्याची पनळी खरोखर श्रद्धेनं रडणाऱ्या गोपिकांच्या डोळ्यातलं पाणी होतं. उद्धवजी तिथे जाऊन पोहोचले. कोणीतरी पाहिलं पिवळा पितांबर दिसतोय, सावळा दिसतोय, कुरळे केस दिसतायत, कृष्ण आला की काय. धावत धावत राजवाड्यात जाऊन सांगितलं कृष्ण आला, कृष्ण आला. नंद बाबांना त्या ठिकाणी क्षणभर वाटलं कन्हैयाच आला की काय.
धावत धावत येऊन पाहतात तर हा कन्हैया नव्हता महाराज. हा तर उद्धव ऐकून रे बाबा तू कुठून आलास? सांगितलं मी कृष्णाचा त्या ठिकाणी सखा आहे, मला त्यानं पाठवलंय, तुम्हाला सर्वांना भेटण्याकरिता मी आलेलो आहे. घरामध्ये त्या ठिकाणी नेलं महाराज. यशोदाराणी खांबाला टेकून बसली होती. उद्धवानं आतमध्ये प्रवेश केला. आतमध्ये प्रवेश केल्याबरोबर ती अशी त्या ठिकाणी बसली होती, खांबाला त्या ठिकाणी पाठ दिली होती, तिचे डोळे उघडे होते, ती जमिनीच्या दिशेनं पाहत होती. ती जिवंत आहे की मेलेली आहे याचा क्षणभर निर्णय करणं सोपं नव्हतं महाराज, कारण ती अशी स्तब्ध बसली होती, तिच्यात काही हालचाल नव्हती, फक्त तिचे डोळे उघडे होते आणि ती जमिनीच्या दिशेनं पाहत होती, अशी तिची अवस्था होती. उद्धवजी गेले, तिच्या जवळ जाऊन नमस्कार करू लागले. जवळ जाऊन त्या ठिकाणी पाहतात तर तिनं फक्त उद्धवाचा पितांबर पाहिला, पितांबर पिवळा दिसला. क्षणभर तिलाही असं वाटलं की कन्हैयाला कन्हैया म्हणून मोठ्यानं तिनं हंबरडा फोडला. वरती पाहिलं तर हा उद्धव दिसला महाराज. पुन्हा एकदा मूर्छित पडली. ही शुद्धीवर त्या ठिकाणी बळजबरीने नंदबाबाने तिला शुद्धीवर आणलं आणि मग सांगितलं हा कृष्णाचा सखा आहे. असं म्हटल्याबरोबर यशोदा राणी उद्धवाबरोबर बोलू लागले, महाराज उद्धवा तू माझ्या श्यामसुंदराचा सखा आहेस रे, मला सांग माझा श्यामसुंदर सुखरूप तर आहे ना, माझा कन्हैया त्या ठिकाणी सुखात तर आहे ना? आईचं अंतकरण दुसरी काय अपेक्षा करतं महाराज, माझं बाळ कुठेही असावं, सुखात असावं, आनंदात असावं, माझा बाळ सुखरूप तर आहे ना? पुढचा प्रश्न विचारला, उद्धवा मला सांग माझा कन्हैया माझी आठवण केव्हा करतो की नाही रे? जेव्हापासून इथून निघून गेला तेव्हापासून त्या ठिकाणी परत कधीच इथपर्यंत आला नाही. निदान या वेड्या आईची आठवण तरी कधी करीत असणार आहे उद्धवा, असं त्या ठिकाणी म्हणू लागली. रात्रभर यशोदा राणीने उद्धवाला भगवंताच्या बाललीला वर्णन करून सांगितल्या. यशोदा राणीचं बोलणं रात्रभर ऐकून उद्धवाच्या अंतकरणातला अर्धा ज्ञानाचा अभिमान तिथेच संपला महाराज. दुसऱ्या दिवशीची पहाट झाली, नदीवरती स्नानाला गेले. स्नान त्या ठिकाणी करून अशा पद्धतीनं मुख्य काम करायचं होतं, गोपिकांना पत्र द्यायचं होतं. पत्र हातामध्ये घेतलं, गोपिकांच्या समोर त्या ठिकाणी गेले महाराज आणि गेला स्नान करून वस्त्र परिधान करून अशा पद्धतीनं सुचिरभूत होऊन गोपिकांना भेटण्याकरिता उद्धवजी महाराज गेले आणि गेल्यानंतर त्यांना नमस्कार केला आणि बोलू लागले, मी कृष्णाचा सखा आहे आणि मी पत्र घेऊन आलेलो आहे. गोपिका हसल्या, म्हणे का हसता? म्हणे उद्धवा तुला माहिती आहे का पत्र कोणाचं असतं? अरे म्हणे कोणाचं असतं? जो आपल्यापासून दूर असतो त्याचं पत्र असतं. इथेच उद्धवाचं ज्ञान कमी झालं, त्याच्या ज्ञानाचा अभिमान तर इथेच भरभरा उतरला, कारण त्याला कळालं यांना माहिती आहे देव सगळीकडे आहे म्हणून. हा, एका शब्दातच उत्तर मिळालं. तुला माहिती आहे का पत्र कोणाचं असतं? जे आपल्यापासून दूर असतात त्यांचं पत्र असतं. म्हणे मग दूरच आहे ना भगवान. कोण म्हटलं म्हणे भगवान दूर आहे? म्हणजे मग कुठं आहे भगवान? गोपिकांनी परमात्म्याचं स्मरण केलं. स्मरण केल्याबरोबर भगवान प्रत्यक्ष समोर दिसू लागले. डोळ्यासमोर भगवान उभे राहिले. देवाला पाहिल्याबरोबर गोपिका सरसावल्या. भगवंताच्या समोर पदर पसरून त्या ठिकाणी प्रेमाची मागणी करू लागल्या महाराज. हे कान्हा रे थोडासा प्यार दे, चरणों में बैठा के तार दे. भजन करा.
थोड़ा सा प्यार दे,
आ कान्हा रे थोड़ा सा प्यार दे में डाल दे, ओ गोरी घूंघट उगार दे, प्रेम की भिक्षा झोली में डाल दे. प्रेम गली में आके गुजरिया, भूल गई रे घर की डगरिया, पाया था मैंने रंग ऐसा डाला, बंधन में बंध गया बांधने वाला. कान्हा रे थोड़ा सा प्यार दे, चरणों में बेटा की तार दे. कान्हा रे कृष्ण भगवान की जय. भगवान गोपिकांबरोबर रास निर्माण झाला. कारण तीन प्रकारचे अनुराग आहेत ना, पूर्वानुराग, मिलन अनुराग आणि विरहानुराग. पूर्वानुरागातही भक्त रडतो भगवान भेटायच्या आधी, मिलनानुरागातही भक्त रडतो रडतो भगवान भेटले म्हणून, आणि विरह झाल्यानंतरही भगवान भक्त रडतात. महाराज रडू लागले भक्त. आता भगवान नंतर झाले, एक गोपी सर्वांपासून बाजूला झाली. हा बाजूला गेल्यानंतर त्या ठिकाणी यमुनेच्या काठावर जाऊन उभी राहिली. झाडांना विचारते आहे, माझा कन्हैया कोणी पाहिला का? विलेना विचारते आहे, कालिंदीला विचारते, हे यमुने कालिंदी तू तरी मला सांग, माझ्या कन्हैयानं काही निरोप सांगितला का? कोणी काही सांगत नाही. असं हा पाहून त्या ठिकाणी मूर्छित पडते आहे, पुन्हा सावध होते. उद्धवाला कळालं या गोपिकांना माहिती आहे परमात्मा सर्वत्र व्याप्त आहे म्हणून. इथे त्या ठिकाणी भ्रमरगीताचं वर्णन आहे. गोपिकाने उद्धवाला त्या ठिकाणी घालून पाडून बोलायला सुरुवात केली. तू त्या ठिकाणी काळा आहेस भवऱ्या, तुझा तो मालक आहे तो पण काळाच आहे, त्याचा तुझा रंग सारखा आहे, तू आतूनही काळा आहे. हा तो त्या ठिकाणी काय चूक होती बळीची, त्यानं त्याला पाताळात घातलं, काय चूक होती वालीची, त्यानं त्याने बा लपून बाण मारला. असं बराचसा संवाद आहे महाराज भ्रमरगीतामध्ये. असं त्या ठिकाणी झालं. उद्धवानं हे सगळं पाहिलं. जी बाजूला गेलेली गोपी होती तिचं नाव होतं राधाराणी. तिच्या समोर जाऊन त्या ठिकाणी साष्टांग प्रणिपात केला. उद्धवाच्या अंतकरणात परमात्म्याचं प्रेम प्रस्थापित झालं. परमात्म्याचं प्रेम उद्धवजींना कळालं. साष्टांग प्रणिपात तिच्या समोर केला, तिला गुरु म्हणून त्या ठिकाणी स्वीकारलं. राधाराणी ही प्रेमस्वरूपा भक्ती आहे. राधाराणी भगवान परमात्म्याची आल्हादिनी शक्ती आहे. राधाराणीच त्या ठिकाणी भगवान परमात्म्याची स्वमोहिनी माया आहे. तिच्यामध्ये भगवान अखंड त्या ठिकाणी तल्लीन आहेत महाराज. हा श्री उद्धवजी महाराज आणि राधाराणीचं चिंतन करू लागले महाराज. हे श्री राधे जय राधे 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 प्रिये प्रिये
जय राधे राधे राधे.
वृंदावनात त्या ठिकाणी अखंड राहावं. माणूस होऊन नाही जन्म मिळाला तर तिथला दगड व्हावं, वेली व्हावं, औषधी व्हावं, पण मला वृंदावनात जन्म मिळावा. राधाराणीची आणि श्यामसुंदराची भक्ती करण्याचा योग माझ्या जीवनात प्राप्त व्हावा. उद्धवाच्या मुखातले शब्द आहेत महाराज. हमारो धन राधा श्री राधा श्री राधा परम धन राधा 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 परम धन राधा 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 हमारो धन राधा श्री राधा श्री राधा हमारो धन राधा श्री राधा श्री राधा. हेच प्रेमस्वरूपा भक्ती, हेच भक्ती प्रेम सुख आहे महाराज. हे मिळत नाही, हे तिच्या कृपेनेच प्राप्त होत. म्हणून तिची विनंती बऱ्याच ठिकाणी संतांनी केली महाराज, किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए कि जुबा पे राधा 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 नाम आए, जुबा पे राधा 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 नाम आए, किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए, किशोरी कुछ ऐसा ऐसा इंतजाम हो जाए. उद्धवानं निरोप सांगितला गोपिकांना, त्याची कृतार्थता झाली, गोपिकांना मोठा आनंद प्राप्त झाला. या सगळ्या गोष्टी झाल्याने उद्धवजी महाराज आता पुन्हा एकदा मथुरा नगरीमध्ये त्या ठिकाणी आले आणि आल्यानंतर रथातून उतरल्यावर दुसरं काहीच केलं नाही महाराज. धावपळ करत करत पहिले श्यामसुंदराच्या समोर गेले, कन्हैया कन्हैया म्हणून हाका मारू लागले. भगवान त्या ठिकाणी समोरच होते. का रे आरडाओरडा करतोस उद्धवा, तुला लाज वाटायला पाहिजे. म्हटले देवा माझे शब्द नाही तर उद्धवाचे शब्द आहेत. म्हणे काय, अरे खुशाल मथुरेत राहतोस, तुला काय सुख आहे या मथुरेमध्ये? तुला मथुरेतलं वैभव आवडतं, इथलं प्रतिष्ठा आवडते, इथलं धन आवडतं, इथली सगळी संपदा तुला आवडली. अरे काय प्रेम आहे त्या गोपिकांच्या अंतकरणामध्ये, तुझ्याकरिता केवढ्या व्याकुळ होऊन त्या रडतात, तुला इथं कसं करमत रे कन्हैया? असं ज्या वेळेला त्या ठिकाणी उद्धवाच्या मुखातले शब्द बाहेर आले, उद्धवाचं मुख पाहिलं आणि भगवंतानं धाडकन अंग जमिनीवर टाकलं. महाराज उद्धवा, अरे हेच त्या ठिकाणी मला तुला सांगायचं होतं रे, हे तुला समजावून सांगण्याकरिताच मी तुला तिथं पाठवलं होतं, हे सगळं मीच त्या ठिकाणी घडून आणलं. आणि तुला खरं सांगतो, मी वर्षभरापासून त्या ठिकाणी या मथुरेत राहतोय, पण कसा राहतोय माझी मला माहिती आहे. एकही दिवस असा जात नाही की मी गोकुळवासियांची आठवण करीत नाही. माझी यशोदामाई, माझे नंद बाबा, माझे ते गोपाळ, त्या गोपिका, त्या गायी, या सर्वांना मी रात्रंदिवस त्या ठिकाणी आठवतो रे उद्धवा. पण काय करू, मला कोणाला सांगता येत नव्हतं. तू माझ्या समोर त्या ठिकाणी आता भक्तीने संपन्न होऊन उभा आहेस ना, आता मी तुझ्या बरोबर त्या ठिकाणी हा संवाद साधू शकतो. भगवंताला संवाद साधण्याकरिता कोणीतरी सापडलं. हा, एवढ्या मथुरेमध्ये त्या ठिकाणी एक सापडला, त्याच्या पोटात भक्ती तयार झाली. उद्धवाच्या पोटामध्ये भक्तीनं प्रवेश केला असेल, कशानं प्रवेश केला असेल तर नारायणाच्या कृपेनेच केला, हे तुकोबरांना माहित आहे. म्हणून सांगतात, तुका म्हणे कृपा करील नारायण तरीच हे वर्म पडे ठाया. मोठ्या लोकांची उदाहरणं सांगितली मी. शुकाचार्यांना भक्ती कळाली नारायणाच्या कृपेनं, उद्धवासारख्याला भक्ती कळाली नारायणाच्या कृपेनं. पण परमात्म्यानं कृपा केली की भक्ती कळत असते, हे तुकोबरायांना माहिती आहे. म्हणून जगाच्या समोर सांगण्याचा तुकोबरायांनी प्रयत्न केला. अशी त्या ठिकाणी भक्ती जाणणारे जगामध्ये कोण आहेत त्यांचा विचार केला पाहिजे. सांगू का त्यांची नावं तुम्हाला? थोड्या वेळात सांगतो. सांगू? हा, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, माऊली.
ज्ञानेश्वर माऊली. मला महाराजांनी एक सुंदर प्रक्रिया सांगितली होती, मीमांसा पाहिली पाहिजे. लोक असंच करतात. सांगितलेली भक्ती उपासना ही पूर्व मीमांसेमध्ये त्या ठिकाणी कर्म सांगितलं, मध्य मीमांसेमध्ये उपासना सांगितली, उत्तर मीमांसेमध्ये ज्ञान सांगितलं. पण ज्ञानाची पक्वता जर होणार असेल कशानं, तर भक्तीनंच होत असते. पण भक्तीच्या माध्यमातून त्या ठिकाणी ज्ञान पूर्णत्वाला जातं आणि त्यातला मी म्हणजे अहंकार संपून जातो आणि परमात्म्यामध्ये पूर्णपणे विलिनीकरण होतं. हीच जीवनाची इति कर्तव्यता आहे. पण ती इति कर्तव्यता जर त्या ठिकाणी व्हायची असेल तर मी आहे या भूमिकेपर्यंत ज्यावेळी आपण जातो त्याच्यातला मीला नाव द्यायचं राधा आणि आहेला नाव द्यायचं कृष्ण, आणि आपण त्या ठिकाणी राधा होऊन कृष्णाचं चिंतन करायचं आणि राधा होऊन कृष्णाचं चिंतन करता करता कृष्णमय होऊन जायचं, म्हणजे कृष्ण शिल्लक राहील आणि आपलं जीवन सफल होईल. कळालं ना सर्वांना? म्हणून त्या ठिकाणी अशा पद्धतीने चिंतन केलं पाहिजे. हे राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे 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 श्याम राधे श्यामा श्याम श्यामा राधे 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 कृष्णा राधे कृष्णा कृष्णा राधे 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 श्याम राधे श्याम श्यामा राधे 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 कृष्णा राधे कृष्णा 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे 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 कृष्णा राधे कृष्णा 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे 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 कृष्ण राधे. गोपाल कृष्ण भगवान की जय. जावं, नतमस्तक व्हावं, त्याच्याजवळ हात जोडून बोलावं. तेव्हा मला असं वाटतं की तुझी भक्ती मला प्राप्त व्हावी, ती तू दे. भक्तीची मागणी करता येते, घेता येत नाही, देव देतो. आणि समर्पणाची तयारी ठेवावी लागते, तो देव करून घेत असतो. म्हणून तदार्पित अखिल आचारिता आणि तद्विस्मरणे परम व्याकुलतेती, हीच खऱ्या अर्थानं भक्ती आहे. ती साधू संतांना प्राप्त झाली आणि त्या भक्तीत ते विभोर झाले. असं त्या ठिकाणी दोन शब्द तुमच्या समोर बोलण्याचा प्रयत्न केला. वास्तविक पाहता एवढ्या ज्येष्ठ श्रेष्ठ लोकांच्या समोर उद्धटपणानं एवढं त्या ठिकाणी बोलणं माझा अधिकार नसताना सुद्धा त्या ठिकाणी मी तुमच्या समोर बडबड केली, तरी सुद्धा उदार अंतकरणानं, मायबापाच्या अंतकरणानं तुम्ही त्या ठिकाणी माझ्या बुद्धीचे दोष समजून त्या ठिकाणी या बडबडीला पोटात घ्याल अशी अपेक्षा करतो आणि याच ठिकाणी थांबतो. फोडिले भांडार धान्यात.
बोलिले लेकुरे वेडे वा कोडे उत्तरे. नाही विचारिला अधिकार आपुला. तुका म्हणे ज्ञानेश्वराला पाया बैसाला. करा क्षमा अपराध महाराज. हो हो हो.
हे पहा, दोन मिनिटं.
अत्यंत.